झालेला आहे आणि आम्हाला एक चांगला चांगला कार्यक्रम या ठिकाणी दोन तीन कार्यक्रम झालेले आहेत.
त्रेसष्ट किलो आणि ज्ञानेश्वर पाटील कोल्हापूर जिल्हा निळा कास्टोम त्रेसष्ट किलो नंतर
तरी उदगीरला जिल्हा लेवल पातळीवर जे इमारती पाहिजेत अशा अनेक विकास चांगला केलेला आहे. पण खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी त्यांनी या ठिकाणी जो कुस्तीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे महाराष्ट्र राज्यस्तरीय, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो.
ब्याऐंशी किलो तयार राहायचं आहे.
आणि
अभिनंदनाचा वर्षाव होतोय नामदार मंत्री महोदयांवर. खरं तर त्यामुळेच कदाचित वरुण राजाची पण कृपा झाली आहे. पण आपल्या बरोबर ही ढलती ढलती शाम होत असताना, एक कुस्तीमय शाम होत असताना, दंगलमय शाम होत असताना श्याम ढवळे आपल्याबरोबर आहेत. श्यामजी, स्वागत आहे तुमचं. एक क्रीडा नगरी म्हणून, एक हरिश्चंद्र बिरादारांची नगरी म्हणून, एक काकाबोरांची नगरी म्हणून, एक उदगीर एक नवीन क्रीडा व्यासपीठ तयार होत आहे. एक क्रीडा क्रीडा नवीन वारं इकडे खरं तर सुरू झालेलं आहे.
मी नामदार संजय बनसोडे साहेबांचा निकटवर्ती म्हणून नाही, एक निरपेक्ष उदगीरकर म्हणून मी जेव्हा जेव्हा या सगळ्या घटना आणि घडामोडींच्याकडे पाहतो तेव्हा मला खूप आनंद आणि अभिमान वाटतो.
पासष्ट किलो अंतिम फेरी चालू आहे. पुणे जिल्हा विरुद्ध सातारा जिल्हा.
उदगीर.
आंबेडकर, फुले यांच्या विचारांचा वारसा जपत समाजातील प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम आदरणीय साहेबांनी केलं.
रेड कोच आपल्या खेळाडूंना सूचना द्या.
उदगीर जळकोट मतदारसंघाचे भाग्यविधाते आदरणीय संजय भाऊ बनसोडे साहेबांमुळे आज असे नगरीत होत आहेत आणि त्याचा जे जिल्हास्तरीय कार्यक्रम आहेत ते या उदगीरच्या ठिकाणी होत आहेत आणि त्याचा लाभ उदगीर जळकोट मतदारसंघातील प्रत्येक व्यक्तीला होतोय आणि महिलांसाठी कार्यक्रम जे आहेत ते एक पक्षाची पदाधिकारी म्हणून महिलांसाठी साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सातत्याने घेत असतो आणि याच्या पुढेही घेत राहू.
अन्यथा रेड खेळाडूचे कोच बाहेर गेले नाही तर विरोधी खेळाडूला एक गुण देण्यात येईल.
आणि साहेबांचे खरंच आभार मानते की त्यांनी इतका भव्य कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला.
ऑलिम्पिकमध्ये मेडल कोण जिंकणार प्रश्न येतो, त्या महिलांची तितकीच महत्वाची संख्या असते आणि ह्या खाशाबा जाधवच्या कुस्ती स्पर्धेत आपल्या महिलांनी पण झेंडा रोवला आहे.
अडुसष्ट किलो डिपॅचे मयूर साड साडुंके कोल्हापूर, कामिनी देवीकर अहमदनगर या कुस्तीनंतर लगेचच दुसरी कुस्ती होणार.
काही उदगीरकर आहेत, काही नगरसेवक आहेत. तुम्ही ह्या मैदानात खरं तर अनेक उपक्रम पाहिले, सांस्कृतिक उपक्रम पाहिले, पण आज ही पिढी म्हणून उदयास आली आहे. काय वाटतं कुस्ती स्पर्धेबाबत?
खरं तर हे मैदान उदगीरच्या एकूणच जनजीवनामध्ये खूप
सुवर्ण पदक
वैभव रुपनवर सांगली
महत्त्वाचं स्थान या मैदानाचं आहे.
अतिशय अटीतटीची
या
लाल
कुस्ती आहे.
मैदानावर खूप मोठ्या मोठ्या नेत्यांच्या सभा झाल्या आणि अनेक राज्यस्तरीय आणि राष्ट्रीयच्या स्तरीय इथं स्पर्धा झाल्या.
कास्टोम आणि ज्ञानेश्वर पाटील निळा कास्टोम त्रेसष्ट किलो.
पण आज ज्या स्पर्धा होत आहेत या आतापर्यंतच्या सगळ्याच कार्यक्रमात अतिशय सुंदर असा हे कार्यक्रम होत आहे.
बंदी बोडके नाशिक लाल कास्टोम आणि रोहन उमरे पुणे जिल्हा निळा कास्टोम फायनल.
एक सुंदर आयोजन.
ऑलिम्पिकच्या धर्तीवर, ऑलिम्पिक सारखं, आम्ही कधी ऑलिम्पिक बघायला गेलो नाही, पण आम्हाला इथंच ऑलिम्पिक बघायची संधी माननीय संजय भाऊ बनसोडेमुळे मिळालेली आहे.
त्रेसष्ट किलो ग्रीको.
आम्ही कधी ऑलिम्पिक बघायला गेलो नाही, पण आम्हाला ऑलिम्पिक बघायची संधी इथं मिळाली आहे.
आणि संजय भाऊ बनसोडे हे अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. त्यांनी भौतिक विकास तर केलाच केला, पण माणसाच्या व्यक्तिमत्वाच्या विकासासाठी जसे मराठी बाणा असेल, मराठी साहित्य संमेलन असेल, फुटबॉलच्या मॅचेस असतील, आज कुस्तीच्या मॅचेस आहेत, अशा अनेक गोष्टी ते राबवतात. भौतिक विकास मग ते सिंचनाचा असो, बांधकामाच्या माध्यमातून इमारतीचा असो, प्रत्येक जातीच्या धर्माच्या माणसासाठी एक हक्काचं भवन असावं, हे भवन त्यांनी बांधलं. मतदारसंघाचा प्रतिनिधी ज्यांचं नाव अजितदादा पवार, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, जेव्हा पुण्याच्या एका कार्यक्रमात त्यांनी सांगितलं की ऑलिम्पिक भवन व्हावं पुण्यात, अशी त्यांच्या गेल्या अनेक वर्षापासून त्यांचा प्रयत्न होता, इच्छा होती, पण आता फक्त बनसोडे साहेबामुळं त्यांनी विशेष उल्लेख बनसोडे साहेबाचा केला की संजय बनसोडेमुळे ऑलिम्पिक भवन होतं.
क्वेश्चन पॉइंट कशाचा दिलाय? क्वेश्चन पॉइंट क्वेश्चन पॉइंट दिला तरी एकच एकत्र देता येत नाही क्वेश्चन पॉइंट. काय तू?
कौतुक करावं लागेल संजय बनसोडे यांचं. खरं तर ऑलिम्पिक भवन होत आहे, तिथे पण खाशाबांच्या स्मृती जागवणारे. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे नामदार संजय बनसोडे यांनी खाशाबांसाठी काय केलं हा प्रश्न उपस्थित होतो. जानेवारी हा पंधरा जानेवारी राज्य क्रीडा दिन म्हणून घोषित होणार आहे. Over to mike.
Start. चालू कुस्तीनंतर अडुसष्ट किलो रिपॅचेस. Mayuri Salunke Kolhapur red costume, Kamini Devikar blue costume. Arya Pawar Satara पासष्ट किलो सुवर्ण पदकाची.